दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Nashik मध्ये सर्वत्र जोरदार तयारी सुरू आहे. येत्या 20 मे रोजी Nashik मध्ये मतदान पार पडणार आहे. याच पार्श्वभूमीवर Nashik ग्रामीणचे police अधीक्षक विक्रम देशमाने यांनी नागरिकांना मतदान करण्याचे आवाहन केलंय.
नमस्कार, मी विक्रम देशमाने, police अधीक्षक, Nashik ग्रामीण. सर्व नाशिककरांना माझा नमस्कार. येत्या सोमवारी दिनांक 20 मे रोजी लोकशाहीचा उत्सव आपण साजरा करत आहोत. त्यासाठी जिल्हा प्रशासनाबरोबरच police प्रशासनही सज्ज आहे. निर्भीड आणि भयमुक्त वातावरणात निवडणूक पार पाडण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. आमच्या या प्रयत्नांना आपण मतदान करून यशस्वी करावे असे आवाहन मी करतो. सुटी नव्हे, ड्युटी समजून नाशिककरांनी मोठ्या संख्येने मतदान करावे. वोट कर Nashik कर. धन्यवाद.
दरम्यान निर्भीड आणि भयमुक्त वातावरणात निवडणूक पार पाडण्यासाठी police सज्ज आहेत. त्यामुळे आमच्या या प्रयत्नांना आपण मतदान करून सहकार्य करावे असे आवाहन यावेळी त्यांनी नागरिकांना केले. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.